काल नेते आज कार्यकर्ते भिडले.
जमा करा पास. भाई घेतलंस ना सगळं? अरे घेतोय ना, घेतोय ना. मोबाईल खेचतोय. मारामारी धन्या.
पडळकर आव्हाडांच्या समर्थकांमध्ये तुफान राडा, विधानभवनाच्या लॉबीमध्ये हाणामारी. एक मोठी बातमी आपल्या समोर येते. काल भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये जोरदार राडा झाला होता. दोन्ही नेत्यांनी एकमेकांना शिवीगाळ देखील केली होती. आज हे प्रकरण ताजं असताना आता पडळकर आणि आव्हाड समर्थकांमध्ये जोरदार राडा झालाय. विधानभवनाच्या लॉबीमध्ये दोन्ही नेत्यांचे समर्थक भिडले आणि यावेळेस हाणामारी देखील झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान यावेळी बोलताना जितेंद्र आव्हाड यांनी गंभीर आरोप केलाय. मला मारण्यासाठी विधानभवनात गुंड आले होते, मात्र मला न मारता माझ्या कार्यकर्त्यांवर हल्ला झालाय. विधानभवनात काय सुरू आहे असा सवाल यावेळी आव्हाड यांनी केला आहे. विधानभवनाच्या लॉबीमध्ये जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळत. जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते आपापसात भिडलेत. लॉबीमध्येच हाणामारी देखील झाली, त्यामुळे चांगलाच गोंधळ निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. Bureau report, S B N Marathi, Mumbai.